नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. निवडणूक आयोग भाजपाच्या दबावात, सत्याच्या मोर्चात उद्धव ठाकरेंचा घणाघात. बबन गीतेचा फोटो प्रत्येक बॅनरवरती लावा, लुगडे महाराजांचं धक्कादायक विधान. लेंडी धरणाग्रस्तांच्या मागण्या तीव्र, प्रलंबित मागण्यांसाठी मुंबईला पायी यात्रा. राजकारणात अस्तित्व गमावलेले लोक, जयकुमार गोरेंची रामराजेंवर जहरी टीका. नाफेडच्या केंद्रांवर शेतकऱ्यांची गर्दी, सोयाबीनची हमीभावाने खरेदीसाठी नोंदणी. मतदार यादीतील घोळ, मुंबईत चालू असलेला मोर्चा, त्यात मतदार यादीतील घोळ आणि कथित मतचोरी विरोधात आज मनसे आणि महाविकास आघाडीत संयुक्त मोर्चा मुंबईत पार पडलाय. या मोर्चात ज्येष्ठ नेते शरद पवार, uddhav thackeray, raj thackeray यांच्यासह प्रमुख नेत्यांची भाषणं झाली आहेत. निवडणूक आयोगाच्या कारभाराविरोधात मतचोरी, मतदार यादी घोळ या मुद्द्यांवरून नेत्यांनी आज आयोग आणि सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. हा मोर्चा मुंबईतील फॅशन स्ट्रीटवरून सुरू होऊन मेट्रो सिनेमा मार्गे मुंबई मनपाच्या प्रवेशद्वारावर सभेत रूपांतरित झालाय. उबाठा शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरेंनी आजच्या मोर्चात मुख्यमंत्री, भाजप आणि निवडणूक आयोगावर घणाघात केलाय. देशाला दिशा दाखवणारा महाराष्ट्र आज महत्वाच्या मागणीसाठी एकत्र आलाय असं म्हणत सत्ताधाऱ्यांवर टीका केली आहे. उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
पक्षभेद मतभेद बाजूला ठेवून आम्ही या देशातली लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. हे केवळ मला काहीतरी व्हायचंय, यांना काहीतरी व्हायचंय एवढ्यासाठी नाही, तर या देशामध्ये आपल्या डोळ्यात देखत लोकशाहीचा खून होतो आहे आणि खून करणारे आपल्यासमोर दिमाखात त्या खुर्चीवर बसलेत आणि त्यांच्या चरणी घालीन लोटांगण आम्हाला आमच्या आई वडिलांनी स्वीकारलेलं शिकवलं नाही. एवढी लाचारी करणारी अवलाद या महाराष्ट्राने कधी बघितलेली नाहीये. आणि म्हणूनच हे जे काय चाललेलं आहे हे नुसतं आम्ही येतोय, राज काहीतरी करतोय, मी काहीतरी करतोय, पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि त्यांचे सगळे नेते करतायत, शेका पक्ष करते, काँग्रेस करते, एवढ्या पुरतं नाहीये. आजपासून तुम्ही सगळ्यांनी आणि प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक नागरिकांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे की मत चोर जिकडे दिसेल तिथल्या तिथे त्याला फटकावला पाहिजे, लोकशाही मार्गाने फटकवा. आता लोकशाहीचा मार्ग तुम्हाला माहिती आहे, आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाहीये, पण कायद्याचा खोटा दांडुका जर आमच्या डोक्यात मारणार असाल तर त्या दांडुक्याचं सुद्धा काय करायचं हा सुद्धा निर्णय घ्यायला ही महाराष्ट्रातली जनता सक्षम आहे. परत एकदा सांगतो, आज ही सगळी एकजूट झालेली आहे. अॅनाकोंडा तर बसलेलाच आहे. मी मागे सुद्धा तुम्हाला आवाहन केलेलं आहे की जसजशी निवडणूक येईल तस तशी यांची दडपशाही सुरू होईल. आम्ही प्रामाणिकपणाने कायदेशीर मार्ग अवलंबतो आहोतच. येत्या काही दिवसात हे सगळे पुरावे घेऊन आपण न्यायालयात जाणार आहोत. बघू न्यायालयामध्ये तरी आपल्याला न्याय मिळतो की नाही याची सुद्धा परीक्षा होईल. निवडणूक आयोग तर तिकडे लाचार झालेलाच आहे. शिवसेनेची केस तिकडे सर्वोच्च न्यायालयात तीन चार वर्ष सुरूच आहे. पण आता मात्र आम्हाला न्याय पाहिजे. सगळे साक्षी पुरावे दिल्यानंतर आम्हाला आता न्याय मिळाला पाहिजे.
आणि जर का त्या न्यायालयात न्याय मिळेल अशी आमची खात्री आहेच, पण नंतर जनतेचं न्यायालय या सगळ्या मतचोरांचं काय करायचं याचा निर्णय घ्यायला सक्षम आहे. तुमच्या मनगटामध्ये ताकद आहे आहे का नुसतं आम्ही दोघं भाऊ म्हणून एकत्र आलोय म्हणून आता आपलं काम झालं? आम्ही एकत्र आलोय ते तुमच्यासाठी आलेलो आहोत. आम्ही एकत्र आलो आहोत ते मराठी माणसासाठी आलो आहोत. आम्ही एकत्र आलो ते हिंदूंसाठी आणि महाराष्ट्रासाठी आलेलो आहोत. पण अशा वेळेला आम्ही पुढे जात असताना तुम्ही भक्कमपणाने साथ देणं हे तुमचं कर्तव्य आहे. आणि जर साथ देण्याची तुमच्यात धमक असेल तर एकदाच मला दोन्ही हाता हाताच्या मुठी आवळून वरती करून दाखवा. आणि मुद्दामून या तुम्हाला सांगितले, कारण फोटोग्राफरने फोटो घेऊन हा मतचोरांच्या बादशाकडे पाठवून द्या. बघा, ही मूठ महाराष्ट्राने आवळलेली आहे. जर मत चोरी करून तुम्ही निवडणुका घेण्याचा प्रयत्न कराल तर ही मूठ तुमच्या टाळक्यात हाणल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडचा फोटो मध्यंतरी वाढदिवसाच्या बॅनरवरती झळकला. आता त्याला प्रत्युत्तर म्हणून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष देवराव लुगडे महाराजांनी धक्कादायक निर्देश दिलेत. ते वाल्मिक कराडचा फोटो लावत असतील तर आपणही बबन भाऊ गीतेचा पोस्टर ठिकठिकाणी लावू, अशा सूचना त्यांनी परळीतील आयोजित एका बैठकीत दिल्या आहेत. मरडवाडीचे सरपंच बापू आंधळे खून प्रकरणी बबन गीते अनेक महिन्यांपासून फरार आहेत आणि आता अशा आरोपींच्या पोस्टरबाजीला राजकीय पाठिंबा दिला जातोय. यावरून बीड जिल्ह्यात वातावरण तापण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील मुक्रामाबाद लेंडी धरणग्रस्तांनी आपल्या विविध प्रलंबित प्रश्नांसाठी मुंबई मंत्रालयाकडे पायी यात्रा सुरू केली आहे. आपल्या तीव्र मागण्यांसाठी मुखेडच्या रावणगाव येथून मुंबई मंत्रालय अशी यात्रा असणार आहे. धरणग्रस्त नागरिकांनी वर्षानुवर्षे प्रलंबित असलेले पुनर्वसन, भरपाई, जमिनींचे मोजमाप, वसाहतीतील मूलभूत सुविधा, रोजगाराची मागणी यांसारखे प्रश्न वारंवार मांडूनही प्रशासनाकडून योग्य तो प्रतिसाद मिळालेला नाही. यामुळे धरणग्रस्तांनी आंदोलनाचा मार्ग निवडलाय. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर महिलेसोबत झालेल्या घटनेमध्ये कोणीही राजकारण करू नये, पण राजकारणातून अस्तित्व गमावलेल्या लोकांनी या घटनेआडून पुन्हा आपलं राजकीय पुनर्वसन होतंय का याची चाचपणी करून प्लॅनिंग करत आहेत, असं म्हणत मंत्री जयकुमार गोरे यांनी रामराजेंवर निशाणा साधलाय. त्या ताईला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाची असल्याने मुख्यमंत्र्यांनी महिला I P S अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली एस I T स्थापण्याचा निर्णय घेतलाय. सत्य सर्वांसमोर यावं ही अपेक्षा असून ताईच्या खुन्यांना किंबहुना त्याला जबाबदार असणाऱ्यांना शंभर टक्के शिक्षा झाली पाहिजे अशी भावना गोरेंनी व्यक्त केली आहे. सोयाबीनची हमी भावाने खरेदी करण्यासाठी नाफेड मार्फत कालपासून ऑनलाईन नोंदणीला सुरुवात झाली आहे. मात्र पूर्वी असलेली ऑनलाईन नोंदणी पद्धत बदलून आता शेतकऱ्यांना प्रत्यक्ष नोंदणी केंद्रावर येऊन नोंदणी करावी लागते. त्यामुळे वाशिम येथील नाफेड नोंदणी केंद्रावर शेतकऱ्यांची प्रचंड गर्दी झाली आहे. वृद्ध आणि महिलांना लहान बाळांसह नोंदणीसाठी यावं लागत असल्यानं ही नोंदणी ऑफलाईन पद्धतीने सुरू करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते.